मोकळा मोकळा हा एकदम स्वच्छ
मोकळा व्हायसाठी भात सुटसुटीत ठेवलेला आहे, साडीवरती हातरलेला आहे.
आणि खायला खायला एकदम व्यवस्थित.
इकडे सगळे सामग्री आहे जे लागणार आहे भाजीसाठी वगैरे, ते सगळे इकडे काढून ठेवले आहेत. चवळी, कोबीची भाजी, कोबी डाळ,
तर मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत हळदीचं जेवण कसं होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करू.
सारवतायत काय भात?
हा, राजूभाईचा फोटो काढ. राजूभाई बोला तुम्ही.
हा खावण्या खावण्या भात एकदम फ्रेश फ्रेश व्हायला पाहिजे हो. भात याने फ्रेश होतो एकदम मोकळा मोकळा.
हम्म मोकळा व्हायसाठी भात
हा एकदम स्वच्छ आणि खायला खायला
सुटसुटीत ठेवलेला आहे, साडीवरती हातरलेला आहे.
राजू मामा करते बोल.
एकदम व्यवस्थित, खायला व्यवस्थित, खायला व्यवस्थित.
आणि राजू मामा हे कार्य एकदा चोखपणे करतायत. असं आणखी एक भाताची टोपली आलेली आहे.
आणखी पैर आणि राजे राजेश पैर घेऊन आलेले आहेत.
हा
हे पैर बंधू
पैर बंधू
ते माझ्या माझ्याकडे हा त्याच्याकडे तुम्ही जाऊ नका म्हणजे.
मोकळा मोकळा होतय. काय बनते? डाळ,
लाल लाल.
डाळ बनते डाळ. इकडे डाळ आपली शिजून ठेवलेली आहे बघा, तयार एकदम. अशी एकदम डाळ शिजून ठेवलेली आहे. अशा प्रकारचे दोन चुळे बनवलेले आहेत एकदम मजबूत. आता आता हल्दीचा जेवण बनेल इकडे. इकडे सगळे सामग्री आहे जे लागणार आहे भाजीसाठी वगैरे, ते सगळे इकडे काढून ठेवले आहेत. लसूण वगैरे हे बघा सगळं. आणि आता मामा डालीला देत आहेत फोडणी. बघू द्या आता कशी डाळ बनते. राई पडलेली आहे.
मिरची टाकते ही बघ.
हा, अशी गेली आहे मिरची. डाळ कशी बनते बघा, हळदीची डाळ. अशा प्रकारे हा कसा लाल तांबूस झाल्यावरती आपण त्याच्यामध्ये नंतर काय टाकायचं?
त्यानंतर हळद टाकायचं, तांबाट टाकायचा.
अच्छा,
तांबाट टाकल्यावर दुसरं आपला मसाला टाकायचा सगळा. मसाला टाकल्यावर मग दुसरं डाळ वाटायची काही झाली मोकला डाळ.
मग झाड मोकला, मग उकाळा घ्यायचा,
हां, कड घ्यायचा, वाटण टाकायचा थोडासा.
वाटण टाकायचा, मीठ टाकायचं, मग डाळ आपली संपूर्ण तयार.
हम्म.
अशा प्रकारे फ्राय होते कांदा, मिरची, लसूण आणि कडीपत्ता आणि मोहरी.
कढीपत्ता हा डसतो खाली लवकर टाकला तर खराबतो ना.
हा, लवकर टाकला तर खाली चिकटतं. हा हा हा, बरोबर बरोबर. मग हा नंतर टाकायचा असतं काय?
तांबा टाकायचा मग टाकायचा,
मोस्ट ऑफ आपण काय करतो, डाळीमध्ये फोडणी देताना राई आणि जिरा एकसाथच टाकतो, पण ते चिकटतो, हा जिरा चिकटतो खाली, बरोबर.
मग तो चिटाकतो खाली.
हा, आता आपला जिरा पडतोय ना, असं जिरा पडलेला आहे डाळीमध्ये. आता टोमॅटोची पाली आहे, असा बादलीभर टोमॅटो कापून ठेवलेला आहे. सगळा सगळा अर्धा.
नाही, अर्धा. दुसरी भाजी आहेत ना,
हम्म,
लागला तर कापून सुद्धा लगेच.
मग जाडा मीठ एकदम,
टमाटा पातळ व्हायला
म्हणजे असं असं आहे काय?
शिजणार लगेच टमाट्याने.
आणि आपल्याकडे आहे जिरा, धना पावडर ना, धना पावडर, गरम मसाला आहे, लाल तिखट आणि हळदी ती तिकडे आहे.
धना पावडर.
नाही इकडे पकडतो बस का फाडू, आडवा फाडा. हां ठीक आहे. मेथी, कसुरी मेथी.
कसुरी मेथी. हां.
तर आता पडते आपली कसुरी मेथी, बरोबर ना?
हम्म. गरम मसाला.
गरम मसाला, हळदी,
तुम्हाला तुम्ही सांगतो मला सुकत आले माझा बोलतो.
काय
बरोबर आहे ना? एकदम व्यवस्थित आहे ना?
हम्म
एक नंबर आहे जेवणामध्ये आपला एक नंबर आहे. नवीन मित्रमंडळ मुंबई विरजोली, भानुदास म्हात्रे अँड कंपनी.
आता थोडं पाणी पण टाकलेलं आहे. आता हा उकाडा घेऊया एक ह्याच्यातनं.
पळे आणि पळ्याचा नाही, पळ्याचा आणला.
डावला डावला वगडोला वगडोला.
डावला डावला आहे का? हा बघ, असं कलशीसारखा डावला आहे आणि ह्यात डाळ आता आपली जाते.
पाणी पाणी
अशा प्रकारे सगळी डाळ आपली टोपभर जी आपण शिजवलेली होती ती सगळी गेलेली आहे टोपामध्ये. आता मामा याला किती उशीर उकळवायचा?
कढी पाहिजे फक्त, हे झालं का मीठ टाकलं.
अच्छा, कड आल्यावर डाळ तयार होईल आणि त्यात आता हिंग टाकायचा बाकी आहे ना, आणि मीठ आणि कोथिंबीर,
कोथमीर, मीठ.
मग डाळ आपली परिपूर्ण तयार होईल. तर मित्रांनो पाहिलं डाळ कशी बनते आपल्या हळदीची.
तुझं काय
तर अशा प्रकारे बुंदा येते, कारण आपण चुलीकडे डायरेक्ट ठेवलं टूप तपेली आपली करपेल त्याच्यामुळे, बरोबर ना?
ठेवायचं, ठेवायला लागतं ना, त्याचे मुलं ठेवायला लागतं त्याच्या मग करपत नाही, घासायला बरी पडतं.
हा
हां,
तेव्हा असं बुन घ्यायला लागतो.
बुन घ्यायला लागतं, मातीचा बुन घ्यायला लागतो.
हा, राखाडीचा आता गेलो, पहिले मातीचा घ्यायचो, आता मातीचा जर राखाडीचा कसला घ्यायचो हो, म्हणजे करपत नाही, घासायला बरी पडतं.
राखाडीचा किंवा मातीचा.
चवळी, कोबीची भाजी, कोबी डाळ.
कोबीची भाजी. नाही दिलं.